बहिणींनो, हा बा एक एक बाई होती आणि त्या बाईने काय कमेंट केली, उग उग नाटकं दाखवती कामाची म्हणून. हा बा, हे खरोखर काम करावं लागतंय. आज शिव आलता माझ्यासोबत आणि शिवला छत्री खाली बसवलं म्या, तर ते छत्री खाली बसा नाही, पटांगणात उन्हा उन्हाने पळतोय. आणि हा बा, हे सगळ्या रानातलं याचायचंय मला, सगळ्या रानातला केना ते. आता दिवाळीचा सण आलाय, बाया भेटानात आहे, घरी कोंबड्या येतात. आणि मालकाला म्हणलं हे उचलून टाका हे ढिगारी माग, ते कोणचंच करीत नाही. ते दोन रोगी पांघरून कूलर चालू करून गार हवाला झोपलेले इथं. आणि हा बा, हे काम केल्याशिवाय भागत आहे का? आता सोयाबीन तर गेली सगळी, खराब झाली, पाण्याने भिजली, खराब झाली. मग आता ह्याच्या ज्वारी पेरली आणि ज्वारी पेरली तर हे याचावं लागतंय. आणि सगळ्या रानात पडलंय तसंच याचायचं. आणि हे याचल्याशिवाय भागत नाही. आणि कशाचं नाटक आणि कशाचं काय, ए वागा गप, नाटकं नाही काय नाही. हा बा, हे ढिगाला ढीग लागलाय आणि हे सगळं याचायचंय आणि याचल्याशिवाय भाग नाही. एक सुद्धा बाई नाही. एक बाई भेटली तेवढी माझी सावडीची आणि ती बी आजच्या दिवस. आणि हे सगळं मला याचायचंय, याचायचंय, ढिगारे टाकायचे, ते सगळं रान पडलं याचायचं तसंच. आता कवा यायचं, सण नाही सूद नाही काही नाही, एवढं याचल्याची भाग नाही. नाही तर नाही ना येचलं तर ह्याचं बी तर पडूनच पडत, पण तसले खरपुडे खात असते ते ह्याला, त्या ज्वारीला. करवरी आला की त्याचा शेंडा खातं, एक किडू असतं ते असले बसलेलं, ती ते काम केल्याशिवाय भागत नाही. रोजाने माणूस भेटत नाही टायमाला, येऊ जाऊ. आता ही ज्वारी मी मोठाली आली ना, ह्याला सगळं काम करायचं, पुन्हा डुकरं खाते ते. जिमनीतून वरी आली करंडायला सुरू करते तर त्याच्यातच येत येतं, त्याच्यातच पिल्ले देत येतं. त्या दारे धराय गेलं की पुन्हा माणसाच्या मागं लागत येतं. माणसाच्या जीवाला तुम्हाला सांगते एक टेन्शन नाही, लई टेन्शन आहे, लई मोठी. असला तमाशा आहे बघा. आणि कशाचे नाटकं आले पण कशाचे काय. आणि माझा माझा वाघ तर एका हुंदाडीतच पाडितोय गे मला. बाबा तू घरी जा, मला काम सुधरून दे. माझ्यापाशी राहायचंय, तू इथं राहिले होते यारवाळीच काम झालं शिव. मग माझं इकडून तिकडून येतोय ना, अचानक डुकराने धडक दिल्यावर मला डुकर एक धडक मारितोय. सकाळपासून झालं त्याचं तेच चालू आहे. <laughs> या कोणचं आहे? हा हा बाई हो, मला म्हणला तू लावले मला बी लावायचंय. त्याला असं केलं की त्याला टिळा एवढा लागला. कसला लावला होता शिव? कसा लावला होता दाखव बर, कसा लावला बघ. अजून लागला. माझा वाघ लय मोठा झाले, मला उचलू लागेल गे ढिगारे, काम करीन. पुन्हा माय बाप येऊन द्यायचे नाही तर इकडं म्हणते ना, मामा तुला काम सांगती, नको जाऊ. वाघा काम आम्हाला काम करू लागची ना मोठं झाल्यावर. हे ढिगारी उचलू उचलू बांधायला टाकची ना. आणि मम्मी आणि पप्पा म्हणते जाऊ नको, तुला मम्मा लय काम सांगती रानात. तू येशील ना तरी बी?
अरे हाणू नाही ना.
शिव ग बस. आता तू काय कर, मम्मी सोबत जा. बघा ह्यात कशी कशी ज्वारी वापणार आहे, ह्याच्यात वापणारच नाही त्याच्याशिवाय. त्याच्यामुळं राडा आणि इतकं वज आहे ह्याचं, हे सगळं उचलून टाकायचं. आता हे हिरबळ येचणार आहे मी आणि संध्याकाळी उचलू उचलू टाकणार आहे. नाही तर ह्याला उचलायलाच येळ पाहिजे. रात्रभर जवार जाईन तवार 12-1 वाजता घर बी आपलं हिथंच आहे. हे घराच्या पाठीमागच काम चालू आहे. काय करावं, लय शेतकऱ्याचं अवघड आहे. शेती नसली तर माणूस म्हणतोय नाही तरी असल्यावर ही असली परेशानी आहे बघा. नुसती नावाला आहे मोठे, पण काय तर आम्हाला शेती आहे. म्हणूनच माझी लेक म्या बिना शेतकऱ्याला दिली बघा. हे कामाचं असलं मलाच टेन्शन येतंय. हे असलं करू करू जीव आंबट झाला. म्हणलं माझ्या लेकराला तरी नका शेती नकच. शिव जातो आता गावात. हा गावात जा बाबा, तू गावात जा, गावात जाय माय गावात आंघोळ करावा. अरे त्या हात कसले लागत तिथं, किती लागलं मला. जा गावात उदळ नग इथं नग, लय उन्हाचा कहर आहे मा बाबा. माझ्या नशिबात आलंय मी तरी करते. तू कशाला इथं माझ्या पशी उन्हात थांबतो.